नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ताईची कोलगेट स्माईल दोन दिवसात कुणी विसरलं नसेल. आणि खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढं सारं माझ्यावर प्रेम करता की मी एक नाही तर दोन दिवस गायब झाले तरी तुम्हा सगळ्यांना काळजी वाटते. पण काही माझी चूक होती, मी जाताना सांगायला पाहिजे होतं तुम्हाला, पण शेवटी माझ्या ह्याच्यावर, सुनेत्राच्या ह्याच्यावर कमेंट सगळ्या वाचून मी तो दोन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला टाकला, त्यावेळी तुम्हा सगळ्यांना बरं वाटलं. या प्रेमासाठी सुद्धा धन्यवाद हा शब्द खूप थोडा आहे, कारण जगात कुणालाच एवढं मिळणार नाही एवढं सुख तुम्हा लोकांकडनं मला मिळतंय, एवढं प्रेम मला तुमच्याकडनं मिळतंय. तर खूप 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 thank you. Thank you शब्द खूप अगदी लहान आहे या सगळ्या प्रेमापुढं, पण तरीसुद्धा खूप thank you. तर मी छान आहे, मस्त आहे, हसत आहे, ताई एकदम हेल्दी आहे, ताईला काही झालं नाही आहे. तर फक्त परी आणि परीच्या गॅदरिंगसाठी मी गेले होते तिथं, बाकी काही नव्हतं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी एक आगळा वेगळा व्हिडिओ आणि आगळी वेगळी पद्धत पटदिशी तुमच्या आयुष्यातल्या इच्छा पूर्ण होतील यासाठी घेऊन आलेली आहे. तर ज्या ज्या नवदुर्गा आहेत त्यांच्यासारख्याच परत नऊ नऊ अजून देवी आहेत. ह्याचा मोठा इतिहास मी पुढच्या एखाद्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल. मला हा छोटासा व्हिडिओ करायचा आहे. तर ग्रीन तारामा, रेड तारामा, व्हाईट तारामा या कोण आहेत या सगळ्याचे व्हिडिओ मी तुम्हाला वेळोवेळी सांगेल किंवा ह्याच्या ह्याचे इतिहास मी तुम्हाला सांगेल. पण आत्ता तुम्हाला मला एक रेमेडी सांगायची की तुम्ही खूप साऱ्या रेमेडी करून दमला आहात, एखादी गोष्ट नाहीच तुमच्याकडनं होते, त्याच्यासाठी उपाय कराल, काय कराल, होत नाहीये, किंवा यापुढं तुम्हाला आता यामध्ये यायचं आहे आणि तुम्हाला तुमचे सगळे इच्छा अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. मग ते जॉब असो, लग्न असो, बिझनेस असो, पैसा असो, प्रेम असो, अजून काहीही असो, जगातली कोणतीही तुमची अधुरी राहिलेली इच्छा, अडकलेली इच्छा, होत नसणारी इच्छा, तुम्हाला घर हवंय, गाडी हवी, बंगला हवाय, सौंदर्य हवंय, काय हवंय, जे काही आपल्याला आयुष्यामध्ये हवं आहे ते पूर्ण करणारी एक देवी आहे, ती म्हणजे तारामा. तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या किंवा काही ताई आम्हाला या सगळ्या देवींबद्दल माहिती दे किंवा त्यांचे काय रिच्युअल करायचे असतात ते सांग. तर ग्रीन तारा माचा रिच्युअल काय असतो हे मी तुम्हाला सांगते, पण तिचा इतिहास काय आहे, तिचा जन्म कसा झाला किंवा काय हे मी तुम्हाला एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. कारण मला माहिती आहे तुमचा विश्वास आहे की ताई पूर्ण अभ्यासानिशी येते आणि ती काहीही आपल्याला खोटं सांगत नाही, ते घडतं करते मी ते सक्सेसच असतं, हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. तर ग्रीन तारा माला जर आपण काही मागितलं तर ते खूप कमी वेळात पूर्ण होतं. खूप काही कधीतरी असं म्हणजे म्हणतात की चुटकीसरशी खरं होतं, एका दिवसात सुद्धा अनुभव येतात आणि जास्तीत जास्त तिची सेवा एकवीस दिवसात तर अनुभव येतातच येतात. काम आपलं पूर्णत्वाकडं जातच जातं. इतकी ग्रीन तारा मामध्ये ताकद आहे आणि तिच्या मंत्रामध्ये ताकद आहे. सगळ्यात महत्त्वाचा आहे तिचा मंत्र, तिचा स्विच कोड आणि तिची मेणबत्ती. तर एवढी मोठी मेणबत्ती येते, ही एकवीस दिवसाच्या रिच्युअलसाठी तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला जशी वापरायची तशी पण तुम्ही वापरू शकता. आता मी आज सांगते तुम्हाला मेणबत्तीवरनं, तर ही येते ग्रीन तारामाची मेणबत्ती. तिचा जो मंत्र आहे याच्यावर ओम तारे तो तारे तम सोहा हा तिचा मंत्र आहे, हा त्याच्यावर लिहिलेला आहे. आणि याच्यामध्ये गुड लक चॅम्प, तुमचं काहीही सगळं जे काही तुमचं सक्सेस काम होत नाहीये ते या देवीचा इथं मी फोटो पण तेवढ्यासाठी ठेवलाय की तुमच्या लक्षात यावं. तर काय करायचं आहे, ग्रीन तारा मा मेणबत्ती असेल तरच हा आपल्याला करायचा आहे, नसेल तर काय करायचं आहे हे दोन्ही पण मी सांगणार आहे. त्यामुळे नुसती ग्रीन तारा मेणबत्तीवरच नाही तर दुसऱ्याही मेणबत्तीवर हा प्रयोग कसा करायचा आहे किंवा बिना मेणबत्तीचा पण कसा करायचा आहे या दोन्ही गोष्टी मी सांगणार आहे. तर व्हिडिओ प्लीज आणि प्लीज कोलगेट स्माईलसह शेवटपर्यंत बघा. आयुष्यात आनंद शोधा, कुठंतरी स्वतःसाठी वेळ द्या, तो वेळ देत जा तुम्ही ताईचा व्हिडिओ बघताना आणि तिथं चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे. ताईच्या जात नाही म्हणजे तुमची पण नाही गेली पाहिजे. तर आपण जे मॅनिफेस्ट करतो, जे आपण विचार करतो, जे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये स्वप्न बघतो ते संपूर्णपणे पूर्णत्वाला जातात. तर चला हा रिच्युअल कसा करायचा हे बघा. आता लागणार आहे ह्याला ग्रीन तारा माची ही कॅन्डल. ही चांगली एवढी मोठी कॅन्डल येते. ही ग्रीन तारा माची माची कॅन्डल ही माझ्याकडे आहे. वरती दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप रेकॉर्डिंग अगर व्हॉट्सअप मेसेज करा. आजपासनं मी काम करत आहे तर सगळ्यांच्या ऑर्डरी आता जागच्या जागी लवकर लवकर पोचतील. अजून तुम्ही हाय करून नंबरवर घेऊ शकता. तर ही मेणबत्ती आता तुम्हाला जेव्हा तुम्ही घ्याल माझ्याकडनं त्याच्यानंतर हा रिच्युअल करू शकता. तुमचा अभ्यास असो, तुम्हाला किती मार्क पाडायचे असो किंवा कुठलीही गोष्ट असो, ती याप्रमाणे पूर्ण होते. वेळ कुठली आहे तर कोणत्याही वेळी करू शकता. आता कॅन्डल या रिच्युअल शक्यतो सगळ्या चंद्राच्या वेळी केल्या जातात, म्हणजे चंद्रा म्हणजे सूर्य गेल्यावर चंद्र आल्यावरच सगळ्या रेमेडी जवळजवळ केल्या जातात. स्टार ऑफ डेव्हिड असू दे, एंजल कॅन्डल असू दे, उलूक कॅन्डल असू दे, कैचीची कॅन्डल असू दे किंवा थर्ड पार्टी रिमूव्हल कॅन्डल असू दे, खोपडी कॅन्डल असू, कोणत्याही कॅन्डल तुम्ही शक्यतो नंतर यूज करायचे असतात चंद्र आल्यावर.
त्याचप्रमाणे रेड तारा मा ग्रीन तारा माची कॅन्डल आहे ही या प्रकारे व्यवस्थित. बरं, अशा मोठ्या मोठ्या कॅन्डलला आतपर्यंत तुमचा जर हात जात नसेल तर ह्याला लायटर मिळतात ॲमेझॉनवर वगैरे, याच्यावर कॅन्डल लायटर मोठे मोठे मिळतात, ते एखादा आणून ठेवला चार्जिंगचा असतो तर अनेक वर्ष तो आपल्याला जातो. दुसरी गोष्ट, ह्याच्यात जे काही गरज आहे आपल्याला, आपल्या इच्छा पूर्ण करायचे, हे सारे हब्स ह्याच्यामध्ये आहेत, ते सारे क्रिस्टल ह्याच्यामध्ये आहेत आणि वर मी ह्याला रेकी देणार आहे आणि मगच ती तुमच्यापर्यंत येणार आहे. कॅन्डलच्या कोणत्याही रेकीसाठी तुम्हाला कोणतेही नियम पाळायची गरज नसती. मी माझं काम करते, रेकी करते, हिलिंग देते, तुमच्या इच्छापेक्षा त्यांना सांगत असते, तुमच्यापर्यंत त्या पोचत असतात त्यापुढं. कारण हा संपणाऱ्या ॲटमला रेकी देण्यासाठी कॉर्ड जोडावी लागत नाही, त्यामुळं त्याला कोणत्याही प्रकारचे नियम नसतात. माझ्या ऊर्जा मी ह्याच्यात घालून रेकी करून तुम्हाला पाठवणार. आता काय करायचं आहे हे ऐका की तीन चार प्रकार मी ह्याचे सांगते, तुम्हाला जो छान वाटेल तो करा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ज्या दिवशी करायचं आहे त्या दिवशी एकवीस दिवस आपल्याला हा रिच्युअल करायचा आहे. हा रिच्युअल करताना तुमचा पिरियड असेल तरी चालेल, सुतक असेल तरी चालेल, कोणत्याही कॅन्डल मॅजिकला, क्रिस्टलच्या ह्याला या कोणत्याही गोष्टी आड येत नाहीत, हे मी परत परत सांगते. त्यामुळे हा प्रश्न कुणी खाली करू नका, ताई ह्यात करू का त्यात करू का, करू शकता. तुमची डिलेवरी होऊन गेली असेल तरी करू शकता, कारण असं तसं तुम्ही काय लगेच डिलेवरीतनं उठून करणार नाही, म्हणजे हा पण प्रश्न येऊ शकतो, ताई माझी डिलेवरी पंधरा दिवस झाले मी करू का, तर तुमच्या अंगात जशी ताकद असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. कुठलीही वेळ घ्या, कोणताही वार घ्या, ग्रीन तारा माची मेणबत्ती ही अशीच्या अशी, तुम्हाला जर वाटलं त्याच्या खाली काही ठेवावं तर त्याच्यावर ठेवा आणि मेणबत्ती प्रज्वलित करा. त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पेटवून झाल्यावर, मेणबत्ती पेटवून झाल्यावर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या, म्हणजे मला जॉब लागलेला आहे, thank you universe, thank you green तारा मा, जी काही तुमची पुढची वाक्य असतील ती या प्रकारे तिच्या ज्योतीकडे बघत म्हणायचं आहे. आता यावेळी जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त असतील, अजून तुम्ही स्टार ऑफ डेव्हिडची कॅन्डलचा उपयोग केला नसेल तर ही डान्सिंग करू शकते, ही ज्योत अशी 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 होऊ शकते किंवा विझू शकते. त्यावेळी समजायचं आपल्या अवतीभोवती या वाईट ऊर्जा आहेत ती खेचून घेईल, एकतर बुजेल म्हणजे बंद तरी होईल ती, नाहीतर थोड्या वेळ तशी करून स्थिर पोझिशनला येईल. तर ज्यावेळी ती स्थिर पोझिशनला येईल त्यावेळी समजायचं आपल्या आजूबाजूचा ओरा हा क्लीन झालेला आहे आणि आता ग्रीन तारा मा काम करायला सुरुवात करणार आहे. त्याच्यावर फोटो आहे, तिलाच हे करायचं, नमस्कार करायचा आणि तुमच्या ज्या विश आहेत त्या मागायच्या. आता कॅन्डल लावल्या लावल्याच तुम्ही तुमची इच्छा लिहू पण शकता, एकदा मागू शकता, एकदा डोळे मिटून व्हिज्युअलाइज करू शकता आणि एकदा लिहू शकता. आता एकवीस दिवस एकवीस वेळा तीस तीस इच्छा किंवा ज्या काही इच्छा असतील तुमच्या तर त्या एक एकवीस इच्छा असल्या तरी एकवीस वेळा तुम्ही लिहू शकता, जसं तुम्हाला हवंय तसं. एक इच्छा एकवीस वेळा लिहू शकता, दोन इच्छा एकवीस वेळा लिहू शकता, निम्म निम्म करून लिहू शकता, जे तुम्हाला शक्य असेल ते. तर आता हे करताना लिहिताना कसं लिहायचं आहे, जप कसा करायचा आहे, कोड कसा वापरायचा आहे, हे बघा की हे सगळं तुमचं झालं. तुम्हाला जर आता ह्याच्यावर लिहायचं आहे, आता या मेणबत्तीवर तुम्हाला कुठं काही लिहायची गरज नाही, कारण त्याच्यावर जे लिहायचं आहे ते मी लिहून दिलेलं आहे तुम्हाला. त्यामुळं तुम्ही तुमच्या वहीवर लिहा की thank you universe, मला जॉब मिळाला, thank you universe, माझा एवढा एवढा पगार आहे, मला नोकरी मिळाली, जे काही तुमचं असेल ते. आणि त्यानंतर पण शब्द येणार, पहिला येणार thank you universe आणि शेवटचा शब्द येणार thank you तारामा, आणि हे येणार. त्याचबरोबर ह्याला एक कोड येतो. प्रत्येक इच्छा तारामाला जेव्हा तुम्ही वापरताय, एक जर तुम्ही पेज घेतलात तर वरती सगळ्यात तारामाचा जप जप लिहा, वरती श्री तारामा लिहिलं तरी चालेल, त्याच्या खाली ओम तारे तू तारे तो सोहा हा तिचा जप आहे, तर तो त्याच्या खाली लिहा आणि खाली एकवीस वेळा तुमच्या इच्छा लिहा. आता एकवीस वेळा लि इच्छा लिहिताना तारामाचा कोड काय आहे, फाईव्ह वन सेवन हा तिचा कोड आहे, पाचशे सतरा किंवा पाच एक सात हा तिचा कोड आहे. तर प्रत्येक इच्छेच्या पुढं हा कोड नंबर लिहायचा आहे. म्हणजे मला जॉब मिळाला आहे हा झाला की पाचशे सतरा येणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला जप, प्रत्येक विशनंतर तुम्ही जप लिहिला तर आणखीन लवकर सो सोपं होईल तुम्हाला. बरं, न काही लिहिता केला तरी चालेल. आता जे तुम्ही काही ठरवा ठरवलं असेल, तुम्हाला लिहायचंय ते नुसतं लिहायचं, नुसतं बघून बोलायचंय तर तसं करू शकता. पण जेव्हा आपण रायटिंग करतो तेव्हा आपल्या अवचेतन मनावर डबल हे जातं आणि काम लवकर आणि परफेक्ट होतं. तर एका साध्या पेपरवर आता ग्रीन तारा माला शक्यतो रेड पेन वापरायचा आहे कोणत्याही आपल्या इच्छांसाठी, कोणत्याही. त्यातल्या त्यात तुम्ही जर दोन चार इच्छा मागत असाल तर रेड पेन वापरा, ब्लॅक पेन कधीही वापरायचा नाहीये. प्रेमासाठी वापरत असाल तरी पिंक पेन पिंक पेन वापरा किंवा रेड पेन वापरा. पैसा हवा असेल, नोकरी हवी असेल, या सगळ्या गोष्टींसाठी प्रमोशन हवं असेल, मनीच्या पासून जे काही आपल्याला हवं असेल त्यावेळी तुम्ही ग्रीन पेननं आपल्या कागदावर लिहू शकता. कागदावर काळ्या रेषा नको, प्लेन कागदावर तुम्ही हा कोड पण लिहू शकता आणि आपल्या विश पण लिहू शकता. हे सगळ्यात छान आहे की तुम्ही मागाल पण, लिहाल पण आणि मंत्र पण म्हणाल. मंत्र काय आहे? ओम तारे तू तारे तम सोहा हा मंत्र कॅन्डलवर लिहिलेला आहे. बरं, हा यंत्र यूट्यूबवर तुम्हाला कुठेही तुम्ही सर्च केलात की तारामाचा मंत्र तर एकशे आठ वेळा मस्तपैकी त्याच्यावर छान छान आवाजामध्ये मंत्र लागेल, तो ऐकलात तरी चालेल जर तुम्हाला हा मंत्र बोलताना त्रास होत असेल तर किंवा येत नसेल तर.
तर या कॅन्डलमध्ये सगळ्यात महत्त्वाची हे आहे, इथं सगळं दिलेली आहे, मंत्र पण दिलेला आहे, तारामाचा फोटो पण दिलेला आहे. आता तुमचं लिहून झालं, तुमचं मॅनिफेस्ट करून झालं, सगळं झालं, तर कशानं पण चमच्यानं किंवा एखादी डिश ह्याच्यावर ठेवा, ह्याला ढक्कन नाही आलेलं तर ह्याच्यावर एखादी डिश ठेवा आणि आपली मेणबत्ती तुम्ही बंद करू शकता. शक्यतो रात्री करा, पण कुणा कुणाला जर घरात कुणी नसताना करायचे असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता, पण परफेक्ट वेळ ह्याची चंदामामा आल्यावर आहे. त्याचप्रमाणे तुमची जर इच्छा असेल की तारामाला काहीतरी द्यायचं, म्हणजे तारामाच्या दृष्टीनं काहीतरी दान करायचं, म्हणजे स्टे डॉगला बिस्किट द्यायचे, गाईला चारा द्यायचा, छोट्या मुलांना टॉफी द्यायची, असं जर काही असेल तर त्यांना तुमची इच्छा, देवाला कसं आपण म्हणतो तुला एकवीस नारळाचं तोरण बांधेल, तसं तारामाला कोणती ना कोणती ऑफर द्या, तुम्ही जो दानधर्म करणार आहात त्याची. तारामाला काही नकोय, पण तुम्ही दुसऱ्यांना द्या की बाबा मी मुलांना जेवायला घालेल, मी डॉगला देईल, मी गाईला देईल, मी पक्ष्यांना देईन, असं जी काहीतरी ऑफर आहे, माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मी त्यावेळी हे काम करेल, असं त्यांना सांगायचं तारामाला. आता त्यापेक्षा पण अजून अजून एक की ही मेणबत्ती असतानाच उपाय सांगते तो मी, की आपली एक कलावा घ्या, रेड धागा घ्या, काहीही घ्या, एक कलावा घ्या, त्याला आपली इच्छा जी आहे तुमची, मला जॉब लागला आहे किंवा माझं लग्न झालंय, त्याला एक हे बांधा, आपल्या अख्खा कलावा घेतला तरी चालेल, त्याला एक गाठ मारा, तेच बोलून दुसरी गाठ मारा, तेच बोलून तिसरी गाठ मारा, आणि ती कॅन ती जे कलावा आहे तो ह्याला गुंडाळून ठेवा तोपर्यंत जोपर्यंत कॅन्डल संपत नाही, रिच्युअल संपत नाही तोपर्यंत. त्यानंतर काय करायचं आहे तर तो कलावा आपल्या हातामध्ये बांधायचा आहे, कारण तो एवढा ऊर्जावान होणार आहे, रोज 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 तुम्ही त्याला त्याच अफर्मेशन दिल्या, तेच केले, त्यामुळे तो कलावा नंतर आपल्या आपण डाव्या हातात बांधू शकतो. त्या लेडीजनं, जेंट्स करत असाल तर उजव्या हातात. त्याचबरोबर हिचा जो कोड आहे फाईव्ह वन सेवन, तो सुद्धा तुम्ही जोवर रिच्युअल चालू आहे तोवर आपल्या डाव्या हातावर लिहू शकता किंवा प्रत्येक इच्छेच्या पुढं सुद्धा पाचशे सतरा लिहू शकता. आता यामुळं एकवीस दिवसामध्ये तुमची इच्छा पूर्ण होते. एकवीस दिवसामध्ये जर तुमची कॅन्डल संपली नाही, या सगळ्या गोष्टीला पंधरा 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 मिनिटं रोज जाणार, तर एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस ही कॅन्डल संपू शकते, वापरू शकता तुम्ही. तर एकवीस दिवस रायटिंग केलं तुम्ही, अकरा दिवस रायटिंग केलं, तीन दिवस रायटिंग केलं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे एकवीस दिवस हे सगळ्यात पॉवरफुल दिवस आहेत ह्याच्यासाठी. तुम्ही दोन तीन दिवस केलं तरी चालेल, तुमच्या मनाला त्या मिनिटाला जेव्हा तुम्ही तारामाची कॅन्डल ऑन कराल त्या मिनिटाला तुमच्या मनामध्ये जे येईल तेच तारामाचा संकेत तुम्हाला आहे समजायचं, ना की ताईनं काय सांगितलंय ते. तिथं तुम्ही प्रज्वलित केल्या केल्या तिला नमस्कार करून तुमच्या इच्छा तुमचे सगळं सांगितल्यावर जर तारामानं तुम्हाला लगेच संदेश दिला की तू एकवीस दिवस हे कर, तर तुम्ही एकवीस दिवस करा. तुम्हाला एक्केचाळीस दिवस सांगितले तर एक्केचाळीस दिवस करा, दोन तीन सांगितलं ते करा, आणि काहीच नाही सांगितलं तर नुसती मेणबत्ती लावा, तिला सगळे अफर्मेशन तुमच्या आहेत ते द्या, युनिव्हर्सला thank you बोला, तारामाला thank you बोला आणि आपला रिच्युअल संपवा. पाच पाचशे सतराचा थोडासा जप करा, ओम तारे तू तारे तम सोहाचा पण थोडासा जप करा. एकशे आठ वेळा जप व्हावा, पाचशे सतराचा पण आणि ह्याचा पण. मग कसा काउंटिंग करायचा, कसं करायचं तुम्ही बघा. हे झालं सगळं. ज्यांना तारामाची मेणबत्ती घ्यायची आहे, कमी किंमत आहे, मेणबत्ती मोठी आहे म्हणून खूप सारी किंमत आहे असं समजू नका. अगदी थोडी किंमत आहे ना, अगदी थोडे पीस आहेत. पण यामध्ये तुम्ही प्रेमापासनं दुश्मनापर्यंत पैशा म्हणजे पैशाच्या सगळ्या आपल्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी या मेणबत्तीद्वारे मॅजिकरित्या तुम्ही हासिल करू शकता. आता ज्यांच्याकडे ही मेणबत्ती नाही आहे, ज्यांना ही मेणबत्ती घ्यायची इच्छा नाही आहे, त्यांनी काय करायचं? त्यांनी हिरवी साधी कॅन्डल घ्यायची, जी प्लेन कॅन्डल आहे ती ती घ्यायची, त्याच्यावर कोरायचं तुमच्या तुमच्या ह्यानं पेननं, पेन म्हणजे टूथपिकनं किंवा पिननं कोरायचं मंत्र ओम तारे तम तारे, ओम तारे तम तारे तुम तो सोहा, ओम तारे तम तारे तो सोहा, हा मंत्र त्याच्यावर कोरायचा संपूर्णपणे. मंत्र कोरायचा. त्याच्यानंतर तुमच्या तुम्हीच त्याला त्याच्यावर पाचशे सतरा पण कोरा आणि मग हे बाकी सगळं मी जसं सांगितलं तशाच अफर्मेशन त्याला द्या. समजा ही तारामाचीच आहे, त्याला तुम्हाला हिलिंग रेकी काही मिळणार नाही, त्याच्यामुळं तुमच्या विश्वासावर तुम्ही ते करू शकता आणि तुम्हाला किती दिवसात रिझल्ट येईल ते तसंच तुम्हाला कळेल त्या दृष्टीनं. एकवीस दिवस तीही कॅन्डल संपली की तुम्ही दुसरी कॅन्डल घेऊ शकता, पुन्हा त्याच्यावर लिहू शकता, पुन्हा तिसरी कॅन्डल घेऊ शकता. कितीही कॅन्डल एकवीस दिवस तुम्हाला लागो तेवढ्या घेऊ शकता आणि त्याच्यावर तिचा जप आणि पाचशे सतरा कोड आणि तुमची एक विश हे त्याच्यावर लिहू शकता. तीन चारी बाजूनं ते सगळं मावतं, ते लिहू शकता. सा आता हे नाही आहे तुम्हाला तर साधी स्टीलची, तांब्याची, पितळेची, कशाची पण एक डिश घ्या, ती डिश कायमस्वरूपी आपल्या रिच्युअलसाठी ठेवा. हे मी खूप वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथं तुम्हाला ह्याच्यात मी सगळं घातलेलं मिळणार आहे. कॅन्डल तुमची साधी असेल त्यामुळं त्याला तुम्ही थोडीशी थोडंसं जे घरामध्ये अगदी खोबरेल तेल असो, बदाम तेल असो, काही असो, ते तेल खालून वरच्या दिशेला थोडंसं त्या मेणबत्तीला लावा. त्याच्यानंतर रोजमेरी तुमच्याकडे असेल तर रोजमेरी ऑइल लावा. रोजमेरी ऑइल तुमच्याकडं नसेल तर साधी दालचिनीची पावडर, खोबरेल तेल लावा आणि दालचिनीची पावडर संपूर्ण मेणबत्तीला चोळा आणि ती मेणबत्ती लावा लिहून झाल्यावर. त्याचप्रकारे नॉडचं पण तुम्ही करू शकता. कलाव्याला तीन गाठी बांधा आणि ती त्या मेणबत्तीच्या समोर ठेवा. त्या त्याचप्रमाणे सक्सेस होतील. जो जेवढे दिवस तुम्ही बोलला आहात तेवढे दिवस पूर्ण झाल्यावर तो कलावा हातात मांडा. अगदी सोप्या रीतीनं पण मॅजिकल ह्याचे रिझल्ट आहेत तारामाचे. तारामा आहे, ग्रीन तारामा आहे, रेड तारामा आहे, अजून खूप आहेत या सगळ्या. ह्याची माहिती मी तुम्हाला वेळोवेळी देत चालेल. पण आत्ता ज्यांना अजिबातच कशाचे गुण येत नाहीत किंवा त्यांना कमी वेळ आहे त्यांच्यासाठी हे एकदम योग्य आहे. ओम तारे तू तारे तू तारे सोहा, ओम तारे तू तारे तू तारे सोहा. लक्षात ठेवा ज्यांना आपल्या आपल्या ह्याच्यावर लिहायचं आहे त्यांनी. तर या प्रकारची ही कॅन्डल आणि या प्रकारचं हे एवढी मोठी कॅन्डल ही आहे. अगदी कमी दरात ते, फार दर ह्याचे नाही. तर ह्याला मी तुम्हाला रेकी करून देईल आणि तुम्ही हा रिच्युअल करू शकता की थोड्या ह्याच्यात तुम्हाला मस्तपैकी त्याचे दोन्ही सांगितलं तुम्हाला. ही मेणबत्ती नसेल तरी करू शकता, ही मेणबत्ती असेल तर आणखीन पॉवरफुल ही का होणार, तर ह्याला रेकीने हिलिंग दिलेलं असणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे छान छान कमेंट करून नेहमीसारखं सांगा. परत दुसरा व्हिडिओ घेऊन मी लवकरच येत आहे. दोन दिवस गॅप झाला त्यासाठी खूप खूप सॉरी. आणि आता सगळ्यांनी लक्ष ठेवा, चौदा तारखेला अशी एक ऑफर आहे तुमच्यासाठी की तुम्हाला ना कधी तुम्ही पाहिली असेल ना कधी तुम्ही ऐकली असेल अशी मस्तपैकी एखादी ऑफर घेऊन मी येणार आहे. संक्रांतीच्या दिवशी खास हळदी कुंकवाच्या कार्यक्रमा सारखाच कार्यक्रम तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे संक्रांतीला. तर त्याबरोबर त्या दिवशी जे कोणी काही घेणार असतील त्याच वेळी ते तुम्हाला कळेल. तर लवकरच संक्रांतीच्या आधीच थोडीशी तयारी तुमची पण पाहिजे, म्हणून मी थोडंसं आधी एक चार दिवस दहा तारखे दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला काही ना काही एक सरप्राईज सांगणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल घालवू नका, हसत जगा, दुःखांना बरोबर घेऊन चला. कुणा सगळ्यांना दुःख आहेत, कुणालाही नाही असं नाही, पण आपण हसलो तर दुःख थोडेसे घाबरतात. अरे आपण हिला त्रास देतोय तरीही हसती, चला दुसरीकडे जावं, जे रडतंय त्याच्याकडे जावं असं म्हणतात आणि दुःख आपल्यापासून लांब होतात. तर जरूर जर काही हवं असेल वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. Tata, bye bye.